नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये मोसंबीतील फळगळ व्यवस्थापन याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या मराठवाड्यामध्ये मोसंबी हे पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं आणि सद्य परिस्थितीमध्ये मोसंबीतील फळगळ हा एक फार मोठी समस्या शेतकऱ्यांपुढे उभा आहे आणि याच समस्येबद्दल चर्चा करण्यासाठी आणि त्याचे कारणे आणि उपाययोजना याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड छत्रपती संभाजीनगरचे फळबाग लागवड शास्त्रज्ञ डॉक्टर संजुला भावर सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून मराठवाड्यामध्ये मोसंबीची फळगळ ही मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तर मोसंबीची फळगळ कशामुळे होते याबद्दल आपण शेतकरी बांधवांना थोडं मार्गदर्शन करावं.
निश्चितच सर. आता फळगळीमध्ये प्रमुख आत्ताच्या घडीला जी दिसते जुलै महिन्यामध्ये ती दोन प्रमुख कारण आहेत त्याच्यामध्ये. एक आहे कोलेटोट्रिकम बुरशी आणि दुसरी आहे अन्नद्रव्यांची कमतरता. ह्या दोन कारणामुळे ही जी फळगळ दिसून येते. शेतकऱ्यांमध्ये प्रचलित शब्द जो आहे तो मगरी लागणं, म्हणजे मगरी लागणं म्हणजे फळगळ. आता आपल्याला ह्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण आहोत की ज्या ठिकाणी तुम्हाला मगरी लागते असं दिसून येते. मगरी लागणं म्हणजे काय की उदाहरणार्थ ही जे फळ आहेत किंवा जर समोर आले जर असेल तर तुम्हाला अजून बारकाईने दिसेल की हे एक फळ आहे की ह्या फळाला मी हात लावतोय ते फळ अलगदपणे तुटून जाते. बा मला हे बा सहज तुटलं म्हणजे मगरी लागली, हा शेतकऱ्यांमध्ये प्रचलित शब्द आहे. ह्याचा अर्थच असा आहे की अन्नद्रव्याची कमतरता आहे. आता गेले 2 आठवडे झाले, हा आता तिसरा आठवडा आहे, सतत ढगाळ वातावरण आहे, प्रकाश संश्लेषण नाही, कारण की ऊन नाही म्हणजे लाईट नाही, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण नाही, त्याच्यामुळे अन्न निर्मिती नाही. अन्न निर्मिती नसल्यामुळे ही मगरी लागते, म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता आहे. विशेष करून नत्रयुक्त नायट्रोजनची किंवा नत्राची कमतरता पडली की तुम्हाला ही मगरी लागणे दिसून येतं. हा एक प्रकार झाला. त्याच्यानंतर त्याच्यातला एक दुसरा प्रकार आहे की ही जी काळी फळं दिसून येतात तुम्हाला किंवा हे जे फळं जी आहेत ही, तर हा एक प्रकार आहे त्याच्यामध्ये की देठ आहे, ह्या देठा शेजारी काळ गोल रिंग पडली म्हणजे काळ झालेलं आहे किंवा हे फळ आहे हे काळं पडले म्हणजे काय की इथं कोलेटोट्रिकम नावाच्या बुरशीची वाढ झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये प्रमुख कारण ह्याचं असं आहे की का होतं दिसून येतं, हे जर फळ घेतलं तुम्ही, हे जे फळ आहे, फळ ज्याच्या ज्याच्या शेतकऱ्याच्या बागेमध्ये काडीवर जास्त बाग आहे म्हणजे जुन्या बाग ज्या म्हणून एक 15 वर्षाच्या पुढच्या बागा की ज्यांच्यामध्ये काड्या खूप आहेत, तर त्या ठिकाणी काड्यामधली जी कोलेटोट्रिकम बुरशी आहे ती ही जी पाकळी आहे, ही फुलाची पाकळी देठ हा म्हणून त्या देठाच्या खाली येते. सतत पाऊस, रिमझिम पाऊस पडला एक 7-8 दिवस की ह्या पाकळीच्या खाली पाण्याचे थेंब राहतात, म्हणजे तिथली आर्द्रता आहे किंवा ह्युमिडिटी आहे ती जास्त राहते आणि ह्या ठिकाणी मग कोलेटोट्रिकम बुरशीची वाढ होते आणि अशा प्रकारचे जे काळे देठ आहेत, काळे देठ होऊन फळगळ होते. हे दोन प्रकार तुम्हाला आता प्रामुख्याने दिसून येत असतील आजच्या घडीला. तर विशेष करून ढगाळ वातावरण झालं की त्यावेळेस शेतकऱ्यांनी प्रामुख्याने काळजी घेतली पाहिजे. तर ही जी प्रमुख आहेत दोन कारणं, त्या ह्या कारणामुळे फळगळ दिसून येते आपल्याला.
बरं सर, आणि मग या फळगळीच्या उपाययोजनासाठी शेतकरी बांधवांनी आता काय केलं पाहिजे या संदर्भात शेतकरी बांधवांना आपण सांगावं.
हा, ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. आपण कारणे जाणून घेतली सर, पण त्याचं नियंत्रण हे खूप महत्वाचं आहे. आता नियंत्रण आजच्या घडीला आपण जे मगरी लागणं म्हणतो किंवा अन्नद्रव्याच्या कमतरतेने फळगळ होते, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एका लिटरमध्ये 4 मिली नॅनो युरिया आणि कार्बनडायझम प्लस मँकोझेब हे कंबाईनमध्ये बुरशीनाशक येते, एक अंतर्प्रवाही आणि एक स्पर्शजन्य. बाजारात जर नाव घ्यायचं झालं म्हणजे कार्बनडायझम आणि मँकोझेब असलेली बुरशीनाशक आहे, त्या बुरशीनाशकाचा आपण नॅनो युरिया जो आहे तो नॅनो युरिया एका लिटरला 4 मिली आणि बुरशीनाशक आहे ते एका लिटरसाठी 2 मिली या प्रमाणामध्ये घेऊन आपण तात्काळ फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेताना एक आपण अंदाज घ्यायचा की दिवसभर पाऊस येणार नाही किंवा सकाळी लवकर घ्या, म्हणजे दिवसभरामध्ये ते जे फवारणी आहे ते फवारणी चांगल्या पद्धतीने लागेल ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय की हीच फवारणी केवळ एका बुरशीनाशकाची जी फवारणी आहे म्हणजे त्याच्यामध्ये कार्बनडिझम घ्या किंवा मँकोझेब घ्या, प्रमाण मात्र 2 मिली प्रति 2 ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घ्या. आणि ज्यावेळेस भुरभुरी पाऊस पडतो आणि एखाद दुसरा दिवस हा उघडी मिळतेच, त्यावेळेस संधी साधून आपल्याला काही करून ती बुरशीनाशक त्यावेळेस आपल्याला घ्यायची आहे, ती फवारणी घेणं गरजेचं आहे. ती जर फवारणी घेतली तर ही जी कोलेटोट्रिकम आहे किंवा काळं फळ पडून गळणं हे थांबणार आहे. आणि दुसरा विषय की प्रकाश निर्मिती म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया बंद असल्यामुळे अन्न निर्मिती जरी बंद असली तरी पानाद्वारे ज्यावेळेस उघडीप राहील किंवा एक दिवस पाऊस जरी उघडा राहील अशा वेळेस जर आपण नॅनो युरियाची फवारणी घेतली तर आपण त्याला सलाईनद्वारे दिल्यासारखं ती अन्नद्रव्याची पुरवठा आपण करतो आणि त्यावेळेस जेवढी अन्नद्रव्य पाहिजे त्या अन्नद्रव्याची उपलब्ध होते आणि मग ती जी फळगळ आहे, विशेष करून मगरी लागून फळगळ होते, त्या फळगळीचं नियंत्रण होतं. तर फवारणी मात्र आपण कटाक्षाने घ्यायची आहे ती. तर हे उपाययोजना करा, निश्चितच शेतकरी बंधूंनो ही जे फळगळ आहे ते फळगळ आपण कमी करू शकतो.
धन्यवाद सर. सरांनी जसं सांगितलं की एकात्मिक कीड व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन पद्धतीचा आपण अवलंब करावा, ज्यामध्ये सरांनी जे औषध सांगितले त्याचा वापर आपण जर केला तर नक्कीच फळगळीची समस्या आहे ती कमी होऊ शकते. या संदर्भातली आणखीन माहिती पाहिजे असेल तर शेतकरी बांधवांनी कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड संभाजीनगर येथं संपर्क करावा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.